नमस्कार, मी माधुरी कुमकर. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे उद्घाटन सोहळ्याची. नारायणगाव या ठिकाणी अर्थसंपदा या पतसंस्थेचे उद्घाटन माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या पतसंस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष रमेशजी मेहत्रे यांनी ही पतसंस्था लहान व्यापारी यांचा आर्थिक विकास तसेच शेतकरी वर्गाला विना अडथळीत कर्ज पुरवठा करण्याच्या दृष्टीने स्थापन केली आहे असे सांगितले. तसेच या पतसंस्थेच्या उद्घाटन दिनी एक कोटींच्या ठेवी जमा झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील संस्थेचे अध्यक्ष व संचालक मंडळाचे कौतुक केले. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमन देवदत्तजी निकम, विघ्नहर साखर कारखान्याचे संचालक संतोष खैरे, नारायणगावचे प्रथम नागरिक योगेश पाटे, उपसरपंच संतोष दांगट, शिवनेरी भूषण तात्या गुंजाळ, कृषी भूषण अनिल तात्या मेहर, नारायणगाव शिवसेना संघटक हेमंत कोल्हे आदी मान्यवर उपस्थित होते.
सत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आजचा मुहूर्त साधून अर्थसंपदा नागरी सहकारी पतसंस्था याची निर्मिती या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन निश्चितपणाने या मंचावर आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, सहकार बदली आपली सखोल माहिती सांगितली ते आमदार शरदजी सोनवणे, त्याचप्रमाणे या मंचावर विराजमान अनिल तात्या मेहर ज्यांनी कृषी, शिक्षण, सामाजिक अनेक क्षेत्रात विविधता आणि आज तागायत एक वेगळं विश्व निर्माण केलं. दुसरे मार्गदर्शक आणि ज्यांनी अवघ्या शिक्षण क्षेत्रात निश्चितपणाने एक चांगलं उत्तम कार्य करून शिवनेर भूषण म्हणून त्यांना देखील संबोधलं जातं, ते तात्या, दोन्ही तात्या, एक तात्या मेहर आणि एक तात्या गुंजाळ. त्याचप्रमाणे या संस्थेचे अध्यक्ष मेहरजी, त्या संस्थेचे उपाध्यक्ष, संचालिका, सचिव बडेताई ज्यांनी माझं स्वागत केलं, कारण वेळ भरपूर झालाय आणि अद्याप पुढे पाच कार्यक्रम करायचे आहेत. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या इथे चालू असलेल्या गॅदरिंगला सुद्धा पोहोचता आलेलं नाही दोन दिवसात, त्यामुळे मी जादाचा वेळ घेणार नाही, शुभेच्छा देण्यासाठी आलोय. या मंचावर विराजमान लोकनियुक्त सरपंच बाबूभाऊ पाटे, उपसरपंच संतोषजी दांगड, राजेश भाऊ बापते, कारखान्याचे डायरेक्टर संतोष नाना खैरे, उपस्थित असलेले सुनील भाऊ, या ठिकाणी मंचावर अनेक मान्यवर आहेत जे सहकार क्षेत्राशी निगडीत आहेत. सदानंद दादा खैरे देखील आहे. प्रत्येकाची नावं घ्यावं शोभाताईपासून तर अनेक मान्यवर या ठिकाणी आपली उपस्थिती ज्यांनी दाखवली. आम्ही उशिरा आलो, परंतु ज्यावेळी आपल्या मतदारसंघामध्ये एखाद्या व्यवसायाची, एखाद्या पतसंस्थेची सुरुवात होते, कुठलाही उपक्रम असेल त्याची सुरुवात होते, किमान त्या उपक्रमाला भेट देणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे आणि त्या जाणीवेतून या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की पतसंस्था आणि पतसंस्था आजच्या घडीला राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या धोरणामुळे अनेक अडचणींना सामोरे जाऊन देखील निश्चितपणाने या पश्चिम महाराष्ट्रातल्या संस्था पाहिल्या तर आपली पत टिकवून आहेत आणि येईल त्या संकटाला सामोरे जात असताना आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या लोकांनी हा पैसा गुंतवणूक केलेली आहे. आपल्याला या ठिकाणी हा विश्वास सार्थक करायची आहे, ही भूमिका आपल्याला ज्ञात असते. म्हणून या ठिकाणी अर्थसंपदा नाव सुरेख आहे, सुंदर आहे. अर्थकारणाचं निश्चितपणाने संपदा म्हणून संपत्ती ज्या सभासदांना द्यायला पाहिजे. प्रत्येकाचं लक्ष डिव्हिडंड किती मिळणार आहे, या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला व्याजदर काय मिळणार आहे. परंतु मी एकच सांगेल की महाराष्ट्रामध्ये ही चळवळ सुरू होत असताना सावकारी बंद करून खऱ्या अर्थाने गरजवंतांना आणि आपल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी आपल्या सुरुवात या पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातून झाली, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे.
वसंत वसंतदादा पाटील असेल, यशवंतराव चव्हाण असतील, यांसारख्या दिग्गजांनी राज्याचं नेतृत्व करत असताना संपूर्ण राज्यातील गोरगरीब जनतेचं नेतृत्व कशा पद्धतीने चांगलं होऊ शकतं, अर्थकारण त्यांचं कसं आपण सांभाळू शकतो, शेतकऱ्यांना न्याय कसा देऊ शकतो, महिलांना सबलीकरणासाठी न्याय कसा देऊ शकतो, तरुणांना शिक्षणासाठी न्याय कसा देता येईल, या सर्व गोष्टी डोळ्यापुढे ठेवून अर्थकारणातून या ठिकाणी पतसंस्थांची स्थापना झाली. बँकांकडे ज्या फेऱ्या घालाव्या लागायच्या, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी पिळवणूक होते ती थांबवण्यासाठी या ठिकाणी पतसंस्था हा आपल्याला मिळालेला आधार आहे. आणि हा आधार आईच्या मायेने द्यायचं कर्ज आणि बापाच्या धाकाने वसूल करायला लागू नये अशा अपेक्षा प्रत्येक संस्था चालकांची असते. या ठिकाणी संस्था चालकाच्या हालचालीवर जशा आपली नजर असते तशीच वार्षिक सभांमध्ये येताना आपली संस्था निश्चितपणाने काम करत असताना कशा पद्धतीचं काम करते, डिव्हिडंड किती, त्यापेक्षाही त्यांना येणाऱ्या अडचणींमध्ये आपण त्यांच्यासोबत आहोत का, ही माझी संस्था आहे, ही माझी पतसंस्था आहे आणि निश्चितपणाने ह्या पतसंस्थेला पुढे आणण्याचं काम मी करेल असं सभासदांची मागणी आणि मानसिकता असायला हवी. या ठिकाणी जर कधी आपण गेलात आणि दुसऱ्या परप्रांतीयांच्या संस्था पाहिल्या तर पंजाब अँड नॅशनल बँकमध्ये मी पाहत असते, मुंबईसारख्या ठिकाणी ज्या वेळेला तिथे महिलांची संख्या मॅनेजर म्हणून जादा आहे. आणि संस्था चालकांना सांगू इच्छिते की आपल्या रूममध्ये बसून कॉम्प्युटरवर पाहत असतो की येणारा जो आपला कस्टमर आहे तो त्याला काही अडचण आहे का, तो कुठेतरी अडथळतोय का, तो अशिक्षित आहे का, त्याला त्या ठिकाणी स्लिप भरता येत नाही का, आणि मग त्याला नेमकी अडचण काय, तो येताना परत जातोय की काय, मग त्याला बोलावून आणणं, त्याला बोलावून घेणं, त्याची समस्या जाणून घेणं, त्या समस्यावर तोडगा काढून ताबडतोब त्याला चहा विचारणं. कारण जसं अतिथी देवो भव म्हणतो तसाच येणारा आपला जो कोणी सभासद असेल, जो सभासद होऊ पाहत असेल तो हेच पाहत असतो की तुम्ही त्याला ट्रीटमेंट कशी देता आणि तुम्ही चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट दिल्यानंतर निश्चितपणाने त्याचा विश्वास संपादित केल्यानंतर तुम्हाला अडचण येण्याचं काही कारण नाही. फक्त काळजी घ्यायची आहे की हा पैसा, हे जे आपण याचे रखवालदार आहोत, आपण याचे मालक नाही, आपण याचं रक्षण करणारे आहोत, याच्यातूनच आपल्याला उभारी घ्यायची आहे. आणि आजच्या काळामध्ये तर पतसंस्थांचं जाळं विणत असताना शाखा जादा निर्माण करण्यापेक्षा, सभासद जादा करण्यापेक्षा आहे त्याच्यात कसं चांगलं करता येईल, आहे त्या कसा न्याय देता येईल, त्यांच्यासाठीच्या चांगल्या योजना कशा आणता येतील, त्यांच्यासाठी मेडिक्लेम सारखी योजना असेल. या ठिकाणी शेतकरी बांधवांची संख्या जादा आहे. आत्ताची परिस्थिती पाहिली तर दुष्काळाला सामोरे जावं लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपली पतसंस्था कशी पुढाकार घेईल आणि कशा पद्धतीने या येणाऱ्या संकटावर मात करेल, कारण तुमची सुरुवात आहे. तुम्ही म्हणाल ताई आमची तर अजून सुरुवात आहे, आमचं जन्माला आलेलं बाळ आणि त्याच्याकडनं अपेक्षा अगदी जादा आहेत, पण असं काही समजण्याचं कारण नाही. कधी कधी आजच्या एकविसाव्या शतकामध्ये जन्माला येणारं बाळ इतक्या तयारीनिशी असतं की निश्चितपणाने येणाऱ्या समस्येवर मात देण्यासाठी ते तत्पर असतं. समस्या अगदी लहान लहान असतात, पण आपल्याला त्या भेडसावणाऱ्या वाटणाऱ्या आपल्या समाजाला किंवा आपल्या सभासदाला त्या वाटू नये याच्यासाठी वेळोवेळी संवाद कसा साधता येईल, येणारा कुठलाही आपत्ती असेल त्याच्यावर निराकरण कसं करता येईल, त्याच्यावर सोल्युशन कसं देता येईल, हे जर याच्यामध्ये आपण पुढाकार घेऊन पुढे आलात आणि त्याच्यात बाजी मारली तर निश्चितपणाने एक तर तुमच्याकडे येणारा कस्टमर म्हणजे तुमचा जो सदस्य आहे, होऊ पाहणारा सदस्य असलेला सदस्य जेव्हा तुमचं वखाण करतो, बाहेर जाऊन चर्चा करतो की ट्रीटमेंट मला कशी मिळाली, कशी चांगली झाली, एखाद्याला कर्ज द्यायचंय पण निश्चितपणाने ती फाईल परिपूर्ण करून घेण्याची जबाबदारी देखील आपल्या स्टाफची जादा आहे. कारण तुमची संस्था जी चालणार आहे, तुम्ही कितीही गोड बोललात, संचालकांनी कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा तिथे असणारा जो स्टाफ आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. येणाऱ्याला जर शिपायाने चांगली ट्रीटमेंट दिली नाही, येणाऱ्याला जर तिथे असणाऱ्या अकाउंटंट असेल तुमचा, तिथे असणारा मॅनेजर असेल, तिथे असणारा क्लार्क, त्या सगळ्यांकडनं त्या येणाऱ्या माणसाला समाधान मिळालं पाहिजे. एक वेळेला काम नाही झालं तरी सुद्धा तो माणूस समाधानी होऊन कसा जाईल, त्याच्याकडे अडचणी असेल, त्याची आपण समस्या सोडवू शकत नसू, परंतु त्याला मार्गदर्शन किमान आपण करू शकतो ही भावना घेऊन तुमच्याकडे तो गेला तर तो बाहेर जाऊन तुमची प्रसिद्धी करेल आणि तुमच्या संस्थेचं गुणगान गात असताना हा विश्वास देईल की ही संस्था आपली आहे, आपली वाटावी, माझी वाटावी आणि माझं पण जपण्याचं काम निश्चितपणाने या ठिकाणी अर्थसंपदा केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्याला देते. या ठिकाणी आपण काम करत असताना, कार्य करत असताना एक वेळेला आपल्या कुटुंबातलं, कारण लोकांचं लक्ष की डायरेक्टर बोर्ड तर नेत नाही ना, सगळ्या ठेवी आपल्या कर्ज आपल्या लोकांनाच तर वाटप करत नाही ना, फायली न बघता तर सह्या करत नाही ना, त्या ठिकाणी त्यांचीच कशी मंजुरी होतात, या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने कर्ज न घेणारा जादा देत असतो, कर्ज न घेणारा न फेडणाऱ्याचं लक्ष जादा असतं. त्यामुळे या गोष्टी जरा आपण जपून कराव्यात, निश्चितपणाने यश आपल्याला संपादित झाल्याशिवाय राहणार नाही, कारण संपदा ही तुम्ही स्वतःच स्वतःच्या शब्दात स्वतःच्या नावात घेतलेली आहे, ती तुम्हाला लाभो अशाच पद्धतीच्या शुभकामना या ठिकाणी देत असताना आमच्या समवेत आलेले बाबूभाऊ पाटे उपसरपंच, त्याप्रमाणे राजेशजी बापटे, आरिफभाई आतार, त्याचप्रमाणे मार्गदर्शक म्हणून नारायणगावमध्ये काम करत असताना या विभागाचं नेतृत्व सांभाळत असताना कारखानदारीमध्ये कारखान्यावर डायरेक्टर असणारे संतोष नाना असतील, पंचायत समितीचे गटनेते असतील, या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती तुमच्या मदतीला, आमच्या महिला सदस्य सुद्धा त्या त्या वॉर्डात असणाऱ्या तुम्हाला मदतीसाठी मदतीचा हात देतील. फक्त तुमच्याकडनं अपेक्षा एकच राहील की येणाऱ्याला तुम्ही देखील आपलं म्हणावं आणि त्या पद्धतीची त्यांना आपण सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करते. या ठिकाणी नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या रथसप्तमी अजून आज झाली नाहीये, म्हणून तिळगुळाच्या देखील शुभेच्छा देत असताना हे वर्ष, कारण आपण वर्षातून तीन वेळा नवीन वर्ष साजरं करतो, त्यामुळे निश्चितपणाने पाडव्याच्या देखील शुभेच्छा देते. आपलं हे वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जात असताना संपदा, अर्थसंपदेला देखील अर्थकारणामध्ये यश गाठण्याचं, शिखरावर जाण्याची संधी प्राप्त व्हावी अशाच प्रकारच्या शुभकामना देते. माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने देखील लाख लाख शुभेच्छा देते. कधीही अडचण आली तर हाक द्या, त्या हाकेला साथ देण्यासाठी सदैव तत्पर आपल्यासाठी आपली ताई आशाताई.